डोंगली मनसे अध्यक्ष श्री राजेश कदम साहेबांचं या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक अर्थिक दिख स्वागत करत आहोत मान्यवरांचे माननीय सभापती श्री कुणंजी गोरसाहेबांचं हे हार्दिक अर्थ दिख स्वागत करत आहोत

या कार्यक्रमामध्ये माननीय नगरसेवक श्री श्री सुद्र साहेब तसेच माननीय नगरसेवक श्री शरद पावसा साहेबांचं हार्दिक साहेब हार्दिक हार्दिक स्वागत करतो तसेच माननीय श्री सागर ज्योतिष साहेब तसेच माननीय श्री प्रशांत पोमणकर साहेबांचे शिवाय या हार्दिक हार्दिक स्वागत करतो धन्यवाद